जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व धार पवार घराण्याची कुलदेवी माता गडकालिका माता व मा तुळजाभवानी यांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज धारच्या किल्ल्याची आणि त्या काळातलं त्याचं महत्त्व याची माहिती आपल्यापुढे विशद करण्यासाठी इथं उपस्थित आहे. धारचा किल्ला हा परमार राजवंशाने बांधलेला किल्ला आहे. हे घराणं अत्यंत प्रभावी आणि त्या काळामध्ये उत्तर हिंदुस्थानातलं असं शूर असं घराणं होतं. या घराण्यामध्ये एकाहून एक असे पराक्रमी राजे होऊन गेले आणि या घराण्याचं राज्य 9व्या शतकापासून 14व्या शतकापर्यंत धारमध्ये होतं. सुरुवातीला या घराण्याची सुरुवात झाली ती आबूगडमधून, राजस्थानमधून. पुढे हे घराणं उज्जैनमध्ये आलं आणि उज्जैनमधून काही काळानंतर राजा भोजच्या काळामध्ये धार ही पवारांची किंवा परमाराची राजधानी झाली. धार परमार हा खरा शब्द आहे, परंतु पुढे पवार हा शब्द तयार झाला, पुवार झाला, पोवार झाला, अनेक त्याचे उच्चार बदलले, पण मूळ शब्द हा धार परमार असाच आहे. आणि धार परमार घराण्यात अत्यंत संपन्न असं राज्य जे होतं ते राजा भोजच्या काळामध्ये, आणि त्या काळामधला हा किल्ला आहे, त्याला धारचा किल्ला असंच म्हणतात. या घराण्याविषयी असं म्हटलं जातं, पृथ्वी ठावी उज्जैनपूर, धरा ठावी गडधार, कुलवर्णू पुर रायकी, पोहमे बडा पवार, पोहमे बडा पवार. आणि अशा प्रकारे उज्जैनला असलेलं राज्य, नंतर धारला असलेलं, आणि हे पुरुराजाच्या वंशातलं राज्य जे सर्व कुळामध्ये श्रेष्ठ आहे असं एका कवीनं म्हटलेलं आहे. मग अशा प्रकारचं हे राज्य जिथं स्थापन झालं त्या उज्जैनमधून पुढे ते स्थलांतरित भोजराजाच्या काळामध्ये धारला आलं आणि धारच्या संरक्षणाच्या दृष्टीने धार एक छोटंसं गाव होतं त्यावेळेला, आज 2.5-3 लाख लोकसंख्याचं असं हे शहर आहे. आणि या शहराच्या मध्यभागी धारचा किल्ला आहे, मध्यवर्ती भागामध्ये. आणि तो इंदोरपासून, मध्य प्रदेशात माळव्यामध्ये इंदोरपासून जिथं होळकरांचं राज्य होतं, मल्हारराव होळकरांना सुभेदारी दिली होती, तिथपासून 75 किलोमीटरवर हे राज्य माळव्याचं आणि धारचा किल्ला आहे. तर या धारच्या किल्ल्याचं जे महत्त्व विशेष करण्याचं कारण असं, या किल्ल्यामध्ये काही विशेष घडामोडी घडल्या आणि म्हणून केवळ किल्ला मजबूत आहे होता, त्या परमार घराण्याचं संरक्षण करण्यासाठी सज्ज होता. त्याचं वर्णन असं केलेलं की किल्ल्याच्या पायथ्याला भव्य असं प्रवेशद्वार आहे. किल्ल्याला 5 दरवाजे आहेत आणि अभेद्य तटबंदी आहे. म्हणजे शत्रू जरी चालून आला तरी कडेने खंदक खोदलेला असतो आणि त्या खंदकातून खंदक पार करून आत येणं सोपं नाही आहे. आतल्या बाजूला कौलारी इमारत आहे, ती कारागृहाची इमारत आहे आणि मध्यवर्ती मागच्या बाजूला खरबुजा महाल नावाची एक सुंदर इमारत आहे. ते राजांचं निवासस्थान होतं. ज्या ज्या काळामध्ये त्या काळातले राजे होऊन गेले त्या त्या काळात त्यांचं राहण्याचं ठिकाणही तेच होतं. याला एकूण 11 खोल्या आहेत. 7 खोल्या ह्या खालच्या मजल्यावर आहेत आणि 4 खोल्या ह्या वरच्या मजल्यावर आहेत. या एकूण किल्ल्याला 14 बुरुंज आहे, म्हणजे संरक्षणाच्या दृष्टीनं अतिशय मजबूत असा किल्ला आणि टेकडीवरती असा बांधलेला किल्ला की शत्रू जरी चालून आला त्याला सहजासहजी आत प्रवेश मिळत नसायचा. आणि म्हणूनच 9व्या शतकापासून ते 14व्या शतकापर्यंत हे राज्य तिथं मध्य प्रदेशामध्ये माळव्यामध्ये चालत राहिलं आणि आपल्या पराक्रमानं त्यांनी अनेक यवनी आक्रमणं परतून लावली. अशा प्रकारचा त्या किल्ल्याचा इतिहास आहे. असं सांगितलं जातं की राजा भोज राज्य करत असताना हे राज्य इतकं संपन्न होतं आणि ते चौफेर पसरलेलं होतं, म्हणजे चित्तोडपर्यंत, जिथं महाराणा प्रतापच्या पूर्वजांचं राज्य होतं त्या चित्तोडपर्यंत राजा भोजाचं राज्य होतं. आणि या किल्ल्यात बसून राज्यकारभार चालला जायचा. त्यांच्या काळामध्ये एकदा महम्मद गझनी भारतावर चालून आला, अनेक वेळा तो चालून आला, परंतु जेव्हा राजा भोजला ही बातमी कळली की महम्मद घोरी गुजरातमध्ये चालून येतोय, तेव्हा आपल्या फौजेसह राजा भोज त्याच्यावर चालून गेले आणि राजा भोज येत आहेत म्हटल्यानंतर महम्मद गझनीनं पळ काढला आणि तो परत गझनीला निघून गेला. म्हणजे एवढा धाक या परमार घराण्याचा त्या काळामध्ये होता. अशा प्रकारचं राज्याला संरक्षण देण्याचं काम या धारच्या किल्ल्याने केलं. आणि त्याचबरोबर हे परमार पवार घराण्याच्या लोकांच्या विषयी असं म्हटलं जातं की जहाँ पवार तह धार, धार जहाँ परमार तहाँ, जह पवार तह धार, धार जहाँ परमार तहाँ. जिथं धार असेल तिथं पवार असतात, जिथं पवार असतील तिथं त्यांच्या शस्त्राला धार असते. अशा प्रकारची दैदिप्यमान परंपरा या परमार पवार घराण्याने माळव्यामध्ये निर्माण केली. मी 2012 साली माझ्या सर्व परिवारासह माळव्यामध्ये जाऊन आलो. आपल्या पूर्वजांची कीर्ती ऐकून एकदा त्या स्थळाला भेट द्यावी म्हणून तिथं गेलो आणि आपत्कालीन राजधानी या धारपासून काही अंतरावरती, त्याला मंडू म्हणतात किंवा मांडवगड म्हणतात, डोंगरी प्रदेश आहे आणि तिथं मजबूत अशी दुसरी राजधानी आणि मांडवगडचा किल्लासुद्धा आहे. नंतर मोगली काळामध्ये तिकडे अनेक इमारती बांधल्या गेल्या, तो विषय वेगळा आहे, त्यावेळेला पण पुढच्या वेळेला त्याचाही वेध घेऊ. तेव्हा अशा प्रकारच्या दोन ठिकाणी राजधानी असलेलं, परंतु मुख्य राजधानी ही धार आणि त्या धारचा किल्ला हा महत्त्वाचा आहे. आता दुसरी गोष्ट अशी की धारच्या किल्ल्याचं महत्त्व हे पुढे धारचं राज्य हे अल्लाउद्दीन खिलजीनं जिंकून घेतलं. 1305मध्ये हे राज्य कोसळलं आणि एकच नाही तर मेवाड, जयपूर, उदयपूर सगळे राज्य अल्लाउद्दीन खिलजीच्या अंमलाखाली आली. परंतु त्यातील फक्त महाराणा प्रतापचं राज्य आणि त्याचे राजे लढत राहिले, म्हणजे मेवाडचे सिसोदिया वंशाचे राजे लढत राहिले आणि बाकीची घराणी मग संरक्षणाच्या दृष्टीने काही दक्षिणेकडे आली, काही उत्तरेकडे सरकली, काही थेट बुंदेलखंडापर्यंत तिकडे आणि हिमालयाच्या हिमाचल प्रदेशापर्यंत परमार आणि पवार घराण्यातले लोक आपल्या पराक्रमानं तिकडं नवीन प्रदेश तयार करण्यासाठी गेले. त्याचबरोबर आपलं संरक्षण व्हावं, परिवाराचं संरक्षण व्हावं म्हणून त्यातली अनेक घराणी ही महाराष्ट्रात येऊन स्थायिक झाली. आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केल्यानंतर महाराजांना स्वराज्याला साथ देणार परमार पवार घराण्याचं त्याचा वेगळा इतिहास मी आपल्यापुढे मांडणार आहे. परंतु एक मजबूत घराणं महाराजांना मिळालं आणि त्यामुळे सुप्यामध्ये नगर जिल्ह्यातल्या ते स्थायिक झालं. सुपेगावच्या आधी पाटीलकी आणि नंतर मजबूत असं सरदार घराणं तयार झालं आणि त्या घराण्याने उत्तुंग पराक्रम करून माळव्यामध्ये पुन्हा भरारी घेतली. अर्थात अशा प्रकारचं हे राज्य आणि तो धारचा किल्ला याचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा थोरले बाजीराव पेशवे सरदार पवार, होळकर आणि शिंदे यांना घेऊन उत्तर हिंदुस्थानात गेले आणि तिकडची सर्व राज्य त्यांनी जिंकून घेतली, मोगलापासून मुक्त केली. मोगलांचं राज्य त्यावेळेला फक्त दिल्लीच्या जवळपास राहिलं. आणि मग अशा वेळेला सुभेदारीची वाटणी करण्यात आली, कारण हा प्रदेश माळव्याचा मराठ्यांनी जिंकला, त्यात शिंद्यांकडे वाटणी गेली छत्रपती शाहू महाराजांच्याकडून, त्यांना ही सुभेदारी मिळाली आणि त्यामध्ये इंदोरचा जवळपासचा प्रदेश हा होळकरांकडे गेला. त्यानंतर ग्वाल्हेर आणि उज्जैनचा प्रदेश हा शिंदे घराण्याकडे गेला आणि धार पवार घराण्याकडे मूळचा त्यांचा प्रदेश राहिला. उदाजीराव पवाराच्या काळामध्ये पुन्हा इथं राज्य 400 वर्षानंतर धार परमार पवार घराण्याचं राज्य सुरू झालं. आणि पुन्हा मधल्या काळामध्ये जे जे लोक यवन लोक तिथे येऊन त्या किल्ल्यात थांबले होते तिथून त्यांना बाहेर पडावं लागलं. मग सुरुवातीला अल्लाउद्दीन खिलजी, मग मोहम्मद तुगलक, त्यानंतर अल्लाउद्दीन खिलजीने तर सुरुवातीलाच तो किल्ला जिंकलेला होता. पुढं हुमायून बादशाह तिथं चालून आला आणि इसवी सन 1535मध्ये त्याने हा किल्ला जिंकला. पुढे तो किल्ला थोरले बाजीराव पेशव्याच्या काळामध्ये मराठ्यांनी पुन्हा जिंकून घेतला आणि धार पवार घराण्याचं राज्य 400 वर्षानंतर या किल्ल्यात पुन्हा सुरू झालं. अशा प्रकारचा एक इतिहास आहे. पुढे रघुनाथराव पेशव्यांनी म्हणजे बाजीराव पेशव्याचे चिरंजीव रघुनाथराव पेशव्यांनी पेशवाई विरुद्ध आणि मराठ्यांच्या विरुद्ध बंड केलं आणि त्यावेळेला ते आपल्या कुटुंब कबिलासह त्यांनी आश्रय घेतला धार पवार घराण्याच्या या किल्ल्यामध्ये. आणि आनंदीबाई त्यांच्या पत्नी गरोदर होत्या, ते यांचं वास्तव्य 2 वर्षे तिथं होतं. आणि दुसऱ्या बाजीरावाचा जन्म 7 जानेवारी 1775 साली याच किल्ल्यात झाला, म्हणून ती एक आठवण मराठ्यांच्या इतिहासात कायमची नमूद झाली. पुढे या किल्ल्याला महादजी शिंदे यांनी 1776 साली वेढा दिला, कारण रघुनाथराव इंग्रजांना जाऊन मिळाले होते, त्यांना शरण आणायचं होतं. किल्ल्याला वेढा पडला तरी 4 महिने तो किल्ला पवारांच्या सैनिकांनी लढवला, पवार महाराजांच्या लोकांनी लढवला. परंतु महादजी शिंद्यांना रघुनाथराव दादांनी पत्र लिहिलं आणि सांगितलं की माझा कुटुंब कबिला आत आहे आणि कुटुंब कबिलाला का त्रास देता तुम्ही, तुम्हाला काय त्रास द्यायचा तर मी तुमच्या स्वाधीन होतो आणि माझा कुटुंब कबिला माझ्याकडे पाठवा आणि किल्ला धार पवार घराण्याच्या ताब्यात आहे तो तसाच राहू द्या. आणि त्याप्रमाणे महादजी शिंदे यांनी ते मानलं आणि राघोबा दादा तिथून निघून आले, त्यांचा कुटुंब कबिला निघून आला, पण त्याच किल्ल्याने त्यांना 2 वर्ष आश्रय दिला होता. आता पुढे 1857चं बंड झालं आणि क्रांतिकारक या किल्ल्यामध्ये घुसले. त्यावेळेला या घराण्यातील जो राजा होता तो बालक होता, लहान होता, अल्पवयीन होता आणि त्यामुळे महाराणी राज्य करत होत्या. क्रांतिकारक आत घुसल्यानंतर आता आपण काय करू शकत नाही हे राणीने ओळखलं, त्यामुळे त्यांना आश्रय दिला धार संस्थानाने आणि तिथं 3 महिने ते किल्ला त्यांनी सोडला नाही. मग इंग्रजांनी किल्ल्याच्या आसपास अत्याचार करायला सुरुवात केल्यानंतर त्यातील जे क्रांतिकारक होते ते तिथून निघून गेले आणि किल्ला इंग्रजांच्या ताब्यात आला. इंग्रजांनी हे संस्थान काही काळ बडतर्फ केलं होतं, धारचा किल्ला ताब्यात घेतला होता, परंतु पुढे त्यांना समजलं, महाराणीनं विनंती केली इंग्रज गव्हर्नरला की आमची काही चूक नाही, माझा मुलगा अल्पवयीन आहे, तो काही करू शकला नाही, म्हणून या किल्ल्यामध्ये क्रांतिकारक शिरले. आणि मग इंग्रज सरकारने ती त्यांची त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि पुन्हा ते संस्थान इंग्रज सरकारने त्यांच्या ताब्यात दिलं, तो किल्ला त्यांच्या ताब्यात दिला. आणि अशा प्रकारे या किल्ल्यामध्ये अशा अनेक अनेक घडामोडी घडल्या. शेवटी पुन्हा धार संस्थान स्वतंत्र झालं 1 मे 1860 साली आणि त्यावेळेला आनंदराव तृतीय हे संस्थानचे महाराज झाले आणि पुन्हा या धार परमार पवार घराण्याचं राज्य हिंदुस्थान स्वतंत्र होईपर्यंत 1947 सालापर्यंत पवार घराणं राज्य याच किल्ल्यातून करत होतं. अशा प्रकारचा एक दैदिप्यमान इतिहास या किल्ल्याचा आणि परमार पवार घराण्याचा आहे. या घराण्यातील सर्व मातब्बर वीर पुरुषांना, त्याचबरोबर महाराणी आणि ज्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध आणि अनेक शत्रूविरुद्ध लढा दिला त्या मैनाबाई महाराणी साहेब शेवटी ज्यांनी ह्या राज्याचं रक्षण केलं त्या सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.